अखेर त्या सेफ्टी अधिकाऱ्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. दिपनगर औष्णिक केंद्रातील सेफ्टी अधिकारी मोहन सरदार यांनी सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बारा वर्षीय अल्पवयीन बालिकेचा विनयभंग केल्याची तक्रार दाखल झाली आहे. पीडितेच्या तक्रारीवरून सोमवारी तालुका पोलीस ठाण्यात विनयभंग व पोस्कोचा गुन्हा दाखल झाला. दरम्यान दिपनगर प्रशासनाने दोन दिवसापूर्वीच मोहन सरदार यांचे निलंबन करून चंद्रपूर औष्णिक केंद्रात बदली करत हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला होता. दिपनगर प्रकल्पात कार्यरत असलेले सेफ्टी अधिकारी मोहन सरदार यांनी सात एप्रिल रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास बारा वर्षीय पीडितेला लिफ्टमध्ये जवळ बोलवत तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. ही घटना घडल्यानंतर पीडित बालिकेने कुटुंबाला माहिती दिली. पीडितेच्या वडिलांनी या प्रकरणी मुख्य अभियंता मोहन आव्हाड यांच्याकडे घडल्या प्रकारची लेखी तक्रार नोंदवली होती. या तक्रारीवरून दोन दिवसापूर्वी मोहन सरदार यांचे निलंबन करून चंद्रपूर औष्णिक वीज निर्मिती केंद्रात बदली करण्यात आली. यानंतर पीडितेच्या कुटुंबियांनी सोमवारी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. या प्रकरणी संशयिताला अद्याप अटक केली नसल्याची माहिती पोलिसांनी दिली. भुसावळ महिला पोलीस उपनिरीक्षक पूजा अंधारे यांनी जबाब नोंदवल्यानंतर विनयभंग व पोस्कोचा गुन्हा दाखल करण्यात आला. तपास पोलीस निरीक्षक बबन जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक पूजा अंधारे करत आहे. दरम्यान दिपनगर औष्णिक केंद्रातील सेफ्टी अधिकाऱ्यावर विनयभंग व पोस्कोचा गुन्हा दाखल झाल्याने केंद्रात एकच खळबळ उडाली आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.